लाडक्या बहिणीला आम्ही पैसे देतो. कुठला भाजपच्या आमदारांनी स्वतःच्या खिशातनं पैसे काढून दिले तुम्हाला? कुणी चेक काढलाय? एक तरी बहिणी माझ्या सांगावं इथं. हा, कुठल्या तरी भाजपच्या आमदारांनी, कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खात्यातनं तुम्हाला चेक दिलाय. पैसे कुणाचे? महाराष्ट्रातल्या लोकांचे. देते कोण? सरकार देते. मला आनंद आहे. मी महाराष्ट्राच्या विधानसभेचा आमदार म्हणून नेहमीच सांगितलं, तुम्ही आज किती 1500 देता, नाव म्हणलं 4000 रुपये द्या, मला काही म्हणलं नाही, देऊन टाका. आनंद आहे मला, आमच्या भगिनीला होत असेल, पण फसवू नका. विधानसभेच्या आधी किती हजारो लोकांची यादी होती आणि ती 50% वर आणली. 50% वर, 50% महिलांची नावं काटली. कुणाची काटली? खरंच जी गरीब महिला आहे ना, तिला गरज होती, पण ती बिचारी आवाज उठवू शकत नाही, अशा महिलांची नावं काटून टाकली, फसवलं. आज मला सांगायचं, जर बापूंनी इथं उल्लेख केला, बाबा कदम साहेबांनी शिक्षण सहकार क्षेत्रात काम केलं. आज या ठिकाणी भारती विद्यापीठ शिक्षण संस्था आहे. या दुधोंडीतली किती गोरगरिबांची मुलं शिकली, किती जणांना फी सवलत दिली. आज सांगलीला भारती हॉस्पिटल आहे, आरोग्य सेवा आहे. या दुधोंडी गावातील आणि पलूस तालुक्यातले किती लोक भारती हॉस्पिटलला गेले आणि कितींना आम्ही मदत केली, हे सगळं माझ्याकडे रेकॉर्डवर आहे. आज सोनीला सहकारी साखर कारखाना आहे. महाराष्ट्र सांगली जिल्ह्यातला पहिला कारखाना ज्यांनी 3500 रुपये दर डिक्लेअर केला तो डॉक्टर पटेकर सोनीला सहकारी साखर कारखाना पहिला. आम्ही केल्यानंतर बाकी लाईन झाली. मला फोन आला, कशाला करताय? अरे म्हणजे तुमचं काय जातंय, मी बघेन ना काय करा. आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या सभासदांना चार पैसे जास्त मिळाले तर मला आनंद आहे. हे केलं. आणि म्हणून जर नुसतं हिशोबच काढायचं ठरवला तुम्ही बापू, जर जेवढी फी सवलत दिली ना आणि जेवढी गरिबांची मुलं भारती विद्यापीठाच्या माध्यमातून शिकवली, शिकली, जेवढी हॉस्पिटलमध्ये जे गोरगरिबांना आम्ही आरोग्य सेवा दिली, ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं बाळासाहेब त्याला या ठिकाणी मदत करा, आपल्याला त्या ठिकाणी बिल माफ करायचं आहे, असे हॉस्पिटल सुद्धा ज्यांची यांची बिल माफ होती, हे जर पैसे काढले ना, हे लाडक्या बहिणीच्या पेक्षा 5 पटीने होतील. याच्यात काही कुणाचं दुमत.